नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय बंड आपलं कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. दररोज येणाऱ्या व्हिडिओप्रमाणे आज पण आपण एका नवीन प्लॉटमध्ये आलेलो आहे, जो की कोबीचा प्लॉट आहे. आपण एक तारीखपासनं, एक जूनपासनं या प्लॉटचं पूर्ण देखरेख करतोय. तर ह्या प्लॉटला आपण काय केलेलं आहे, खतामध्ये तुम्ही जे चोवीस चोवीस टाकताय तर चोवीस चोवीसमध्ये आपण ॲक्टिन नागार्जुनाचं एका एकराला सहा किलो आणि एक ट्रॅक्शोर म्हणून येतं जे की मायक्रोन्युट्रंट आहे एका एकरला बारा किलो, असं दोघांचं एकत्र कॉम्बिनेशन करून आपण एक डोस टाकलेला आहे. त्याच्यामुळं ना ही जी कोबी आहे हिची वाढ खूप चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर काळोखी पण चांगली आहे, पत्ती पण एकदम फ्रेश आहे. नाहीतर या वातावरणामध्ये म्हणजे हा जो का तुमचा मागचा पिरियड होता याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला डम्पिंगचा प्रॉब्लेम पाहायला मिळाला असेल. त्याच्यानंतर आता जो तुम्ही म्हणताय माकड्या, की जो कंद राहतो, कंदाच्या वरचे जे पानं आहेत ते सडताय, तर हा प्रॉब्लेम तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ही मेजरली तुमची कॅल्शियमची कमतरता राहते, बाकी असं वेगळं काही राहत नाही. पण हे जे आपण ट्रॅक्शर टाकतोय तर ट्रॅक्शरमध्ये तुम्हाला पूर्ण मायक्रोन्युट्रिएंट एकत्र आहे. तर याचा फायदा असा होतो का ज्यावेळेस झाडाला न्यूट्रिशन अपटेक करण्याची वेळ येतं तर त्याच्यामध्ये calcium, magnesium, sulphur, zinc, copper, boron असे सर्व मायक्रोन्युट्रिएंट असल्यामुळं जे गरज झाडाला पडतं तर ती मुळी तुमचं पूर्ण अपटेक करून झाडाला जी डिफिशियन्सी आहे तुमची माकड्याची ती ही दिसत नाही. तर आता हा जो प्लॉट आहे हा आपला पूर्ण तब्बल एका महिन्याचा झालेला आहे आणि याला खताचा डोस पण आपला झालेला आहे. तर तुम्ही प्लॉट बघू शकता, प्लॉटला तुम्हाला माकड्याचं प्रमाण पण सापडणार नाही. त्याच्यानंतर काळोखी पण बघू शकता. त्याच्यानंतर तुमच्या झाडाची पत्ती रुंद किती आहे, वाढ वगैरे कशी आहे हे पण तुम्ही बघू शकता. आता राहिला प्रश्न आपला अळ्यांच्या स्प्रेसाठीचा, तर अळ्यांसाठी आपण बऱ्यापैकी सुरुवातला साधं प्रोफिक्स सुपर, प्रोक्लेम याचे स्प्रे तर करतोच, परंतु तुमचं काय राहतं, पाकुडी महत्त्वाची राहते. आणि पाकुडीमध्ये आपण काय करतो, बऱ्यापैकी कॉन्टॅक्टमधले स्प्रे घेत राहतो. तर याच्यामध्ये कॅल्डन धनुषांचा तुम्ही स्प्रे करू शकता, ज्याच्यामुळं काय होतं, याच्या वासामुळं आळी पाकोळी तुमच्या प्लॉटवरती येत नाही, परिणामी तुम्हाला किडीचं नियंत्रण होतं. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या पेजला फॉलो करा. कृषी व्यवस्थापन या नावाने यूट्यूब चॅनल आहे. धन्यवाद.